हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, झालं का सगळ्यांचं जेवण? हो का, मी तर कपडे शिवत होती, अं, पण लाईट गेली. चाललंय माझं कपडे शिवायचं काम. आणि अं, खरं तर अं, मला महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे बरं का. अं, तर कालच मी व्हिडिओ बनवणार बनवणार होती, पण काय अं, काल मी व्हिडिओ बनवला नाही त्या विषयावर. पण भाऊ बहिणींनो, माणसं कसं आहे, लायकी सोडायला लागले ती ना, लायकी सोडून बोलायला लागले, त्याच्यामुळं आहे ना व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे. कारण की माणसांना संधी दिली ना आपण बोलायची, म्हणजे अं, आपण जर नाही ना त्या माणसाला काय बोललो की मग त्या माणसाला पावर जास्त येतो, त्याच्यामुळं बोलणं गरजेचं आहे. तर आता मला कोणत्या विषयावर बोलायचं आहे हे पण मी तुम्हाला सांगते. तर अं, यवगीच्या सासरची माणसं, यवगीच्या सासरची माणसं ह्यांचं आतापर्यंत म्हणजे तिचं दीर झालं, जाव झालं, ह्या लोकांची मी अजूनपर्यंत तर कधी नावं घेतली नाहीत, हे तुम्हाला पण चांगलं माहिती असेल. आणि विषय येतच नाही मला त्यांची नावं घेण्याचा, कारण की ती कुठली मी कुठली. मग मला काय म्हणायचंय भाऊ बहिणींनो, माझ्या व्हिडिओ बनवण्यानं ह्या लोकांची इज्जत कशी काय जाती ही मला समजाना झालंय. माझ्या नाचून व्हिडिओ बनवण्यानं ह्या लोकांना काय प्रॉब्लेम झाला? माझा नाचण्याचा व्हिडिओ असू द्या, माझा आहे ना, म्हणजे माझ्या व्हिडिओचा ह्यांना प्रॉब्लेम काय होतोय? मी व्हिडिओ कसं जरी बनवलं, मी कपडे काढून व्हिडिओ बनवू द्या, नाहीतर उड्या मारून व्हिडिओ बनवू द्या, नाहीतर कसं पण बनवू द्या, ह्या लोकांचं बोलायचं काम काय? आता त्या यवगीचं आणि तिच्या सासरच्या माणसांचं काहीतरी वादविवाद चालू आहे, ते काय आपल्याला माहिती नाही काय चालू आहे. असेल ज्याच्या त्याच्या घरी ज्याच्या त्याचं वादविवाद ज्याच्या त्याला माहिती, कशा पद्धतीनं चालल्यात कशा पद्धतीनं नाही. तर तर त्याच्यात माझं नाव घेतल्या जात आहे तिथं आणि माझ्या नवऱ्याचं पण नाव घेतल्या जात आहे. तर त्या माझे त्या माणसांना माझी लास्टची वॉर्निंग आहे, परत जर माझ्या नवऱ्याचं आणि माझं नाव जर घेतलं तर माझ्यासारखी वाईट बाई भेटणार नाही. हा, माझ्यासारखी वाईट बाई भेटणार नाही. तुम्ही कोण आमची हिसक्याची दसकी नाही तर, कळलं का? आमच्या इज्जती आबरू लाज लज्जा काढणारी तुम्ही कोण कुत्री? उग माझं टाळकं फिरवायची कामं करायची नाही तर.
आम्ही तुमचं हकताना बी नाव घेत नाही, मग तुम्ही आमची नावं का घेता? आम्ही अजूनपर्यंत तर तुमचं कधी सोशल मीडियावर सुद्धा नाव मी तर घेतलं नाही. हा, मग तुमची लायकी काय आहे आमची नाव घ्यायची? आणि राहिली गोष्ट तर आम्हाला बी इज्जत नाही म्हणता ना तुम्ही, तुम्ही इज्जतवान माणसं, तर इज्जतवान माणसांनी इज्जत नसलेल्या माणसांची नावं घ्यायचीच नाही तर ना. आम्हाला असू नाही तर नसू इज्जत, तुम्ही तर इज्जतवान माणसं आहेत ना. मग इज्जतवान माणसांना एवढा काय म्हणजे एवढं कोणत्या गोष्टीचं ही झालं की त्यांना इज्जत नसलेल्या माणसांची नावं घ्यावी लागते ती? काय कारण आलं एवढं की इज्जत नसलेल्या माणसांची नावं तुम्हाला घ्यावी लागते ती? आ तर कसं आहे माहितीये का, मी आता ही व्हिडिओ बनवती कारण ती आहे की मी तुम्हाला सांग आगा करती की परत आमच्या नवरा बायकोची नावं कुठल्याही माकडाने घ्यायची नाही. आम्ही तुमच्या हक्ताना पण नावं घेत नाही, कळलं ना? राहिला विषय तर बहिणीचा, तर आमच्या बहिणीला सवय आहे की लोकांच्या लोक काय जरी कुत्र्यावानी बोलली ना तरी त्याच्यावर पडदा टाकायची, तशी सवय मला नाही. मी लोकांच्या आहे ना चुकांवर पडदा टाकत नाही. ती तिला तुम्ही बोलत असाल, तिला शायनिंग दाखवत असाल आणि त्या बोलण्यात आमची नावं घ्यायची, तुम्ही कोण म्हणजे कोण आहेत आमची तेव्हा तुम्ही आमची नावं घेता? हा, का तुम्ही आम्हाला पुरवता काय? हा, आणि इज्जतवान एवढी इज्जत आहे का तुमची? इज्जत नसलेल्या माणसाची नादाला लागलं तर हाय किती इज्जत आहे ना ही बी घालवून घेचाल गावात. तुमच्या गावात आहे ना तोंड दाखवायची बी लायकी राहायची नाही. राहू दे की इज्जत, इज्जत ही म्हणतात काचच्या भांड्यासारखी असती, फुटली ना एकदा जर गेली ना तर ती परत कमवायला लय टाइम लागतो, म्हणजे कमवायचा विषयच येत नाही. आता राहिली गोष्ट तर आमच्या इज्जतीची, तर आम्ही सोशल मीडियावर आहे. सोशल मीडियावर असल्यामुळे आम्हाला आहे ना फरक पडत नाही. तुमच्यासारखी चार दोन कुत्रे आम्ही भुकायला ठेवलेली आहेत. जशी तुम्ही इरीवारे तुम्ही भुकताय ना आम्हाला, तसे आम्ही चार दोन भुकायला ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही विषय घेत नाही. सोशल मीडियाला प्रत्येक माणूस त्याला आहे ना ह्या गोष्टीला फेस करावं लागतं, सामोऱ्या जावं लागतं. आणि राहिली गोष्ट तुमच्यासारखी कुत्री त्यांना नावं ठेवत बसली म्हणजे त्यांची इज्जत गेली असं नसतं, ती तुम्ही तुमची लायकी दाखवता तिथं, बरं का? यवगीताच्या सासरच्या माणसांना माझं सांगणं आहे, परत आहे ना आमचं नाव घेताना दहा वेळा विचार करायचा. आम्ही काय तुमच्या दारात मागाय आलो नाही किंवा तुम्ही आमच्या घरी बाजारहाट पुरवत नाही महिन्याची महिन्याला.
त्याच्यामुळं लायकीत राहायचं. तुमची लायकी तुम्ही बघायची, आमची आम्ही बघतो. राहिला विषय तर बहिणीचा, तर बहीण तुमच्या ह्याच्यावर पडदा टाकत असल, आमची बहीण तुमच्या ह्याच्यावर पडदा टाकत असल म्हणजे आम्ही बी टाकू असं नाही. आम्ही काय राहिली गोष्ट तर आम्ही जरी भोंगळं नाचलं तरी तुम्हाला फरक म्हणजे तुमचं काय जाणार आहे. आम्ही कपडे जरी काढली, आता राहिली गोष्ट तर तुम्ही म्हणता तमाशाचा फड उभा करायचा. आम्ही तमाशा कर काढतो, तमाशाचा फड उभा करतो, टाळ्या वाजवायला काम आहे ना. ते यवगीताची जी सासरची जी दोन माणसं आहेत ना, तिची दिरण जाऊ त्यांना टाळ्या वाजवायचं काम देतो, तेवढं येतात करायला. तुम्ही या टाळ्या वाजवायला, आम्ही नाचतो. उगाच बोलायचं मन काय बी बोलायचं. आम्ही बोलतो का तुमचं? आम्ही आमचं नाव आम्ही इतके मी इतके पाच सहा वर्ष झालं सोशल मीडियावर आहे, कधी तुमचं नाव पण आमच्या जे जिंदगीत मी तर कधी माझ्या नादाला लागलं तरच मी कुठल्या बी माकडांची नावं घेते, मी तशी नावं कोणाची घेत पण नाही. इज्जतवान, एवढी इज्जतवान लोक आहेत वय. तुमच्या इज्जती आहे ते ना आम्हाला माहिती, कोणत्या लायकीच्या इज्जती आहेत, कशा असत्यात भाऊ बहिणींना तुम्हाला सांगते. इज्जतवान माणसं कशाला म्हणतात ती बी तुम्हाला सांगते मी. जी माणूस सगळ्या करण्या करतं आणि त्या करण्या गुपित असतात ना, त्याला इज्जतवान माणसं म्हणतात. सगळं करायचं, फक्त लोकांना दाखवून द्यायचं नाही, फक्त लोकांना दाखवायचं आपण किती सभ्य आहे ते, आपलं होलिया किती सभ्य आहे, म्हणजे आपण किती सभ्य माणसं आहेत, आपण किती इज्जतवान माणसं आहेत. आणि आपल्या किती बी काय करणे असल्या ना तरी त्या झाकून ठेवायच्या, ह्याला इज्जतवान माणसं म्हणतात. आणि जो माणूस जी काय त्याच्या जीवनातलं काय असेल ना, ही असं उघडं असतं ना उघडं, तो कधी झाकून लपून ठेवून ठेवत नाही, तो असा उघडं करतो, त्याची इज्जत नसते. का तर तो सत्य बोलून मोकळा होतो ना, त्याचं खरं काय असेल ते सांगून टाकून देतो, सांगतो, म्हणून तो आहे ना इज्जतवान नसतो. आणि इज्जतवान लोकांच्या इज्जती आहे ना अशा झाकलेल्या असतात. सगळी सगळ्या गोष्टी करतात ती, सगळ्या गोष्टी करतात, पण त्यांच्या इज्जती अशा असते ते हो काही अशा झाकली लाखाची उगाडली लोकाची, ती म्हण आहे माणसाची, म्हणून ती इज्जत अशी झाकून ठेवतात. सगळ्या करण्या करायच्या आणि अशा मुठीत ठेवायच्या आणि सा बाहेर आवा आणायचा आम्ही किती इज्जतदार माणसं इथं, ती इज्जतदार माणसांचं सांगते मी तुम्हाला, तशी आवा आणते ती या.
आता तुम्हाला सांगती, माग बहिणीचं बहिणीचं ना आमचं म्हणजे माझं व आमच्या भावंडांचं वादविवाद चालू येतं. म्हणजे वादविवाद चालू हा म्हणजे आता सोशल मीडिया आहे त्याच्यामुळे तुम्हाला दाखव दिसतं की वादविवाद तर चालूच आहेत, विषय काही येत नाही त्याच्यात. तर त्याच्यामुळे ह्या लोकांनी फायदा घेतला, फायदा घेतला का. आता मी माग बहिणीला भेटाय नाही गेली, बहिणीला भेटाय ह्याच्या आधी उलट आमच्या ह्याच्या आधी काय ह्यो आलता काय करायला, त्याची बायको त्यो तिचा धीर म्हणणारा जाऊ म्हणणारीच येत होती का काय हा. आणि त्या बहीण भावंडाच्या भांडणाचा फायदा हो का ह्या लोकांनी घेतलाय. राहिली गोष्ट तर माझ्या सासरच्या माणसांची, तर त्यांना तोंड द्यायला मी खंबीर आहे बर का. त्यांना वाटत असेल की असं झालं तसं झालं. मी तुम्हाला सांगते माझं कसं आहे माहिती आहे का, मी एकतर कुणाच्या वाटत जात नाही आणि गेली माझ्या वाटत जाणाराला पण मी सुट्टी देत नाही. ह्यो माझा स्वभाव असा आहे, वेगळा आहे जरा जगात, म्हणजे मी वेगळा स्वभाव ठेवते. मी गोड बोल गोड बोलणाऱ्यातली बाई नाही की गोड बोलून माणसाला हे करायचं, आकर्षित करायचं. माझं काय असतं, आधी कडू आणि मग गोड. तर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही काही बी बोलचाल आणि आम्ही ऐकून घेऊ, तर हे तुमचा गैरसमज आहे. यवगीताच्या सासरच्या लोकांना माझी वॉर्निंग की तुम्हाला वाटत असेल की तुम्ही काहीही बोलचाल आणि आम्ही ऐकून घेऊ, तर ह्यो तुमचा गैरसमज आहे. राहिला विषय तर योगिता तुमच्या भावाची बायको होऊन आलेली आहे, आमच्यावर काहीही अधिकार तुमचा पोचत नाही. आम्ही कसं नाचलो आणि काही केलं तरी, आणि आम्ही आतापर्यंत तुम्हाला कोणत्या गोष्टीचं म्हणजे अजूनपर्यंत तर एवढं मी आतापर्यंत इतकं व्हिडिओ काढला, अजून तुमचं थोबडा कसला आहे ती सुद्धा लोकांना माहिती नाही आमच्यात. म्हणजे जी व्हिडिओ बघतात आमची, जी महाराष्ट्रातून जी व्हिडिओ बघणारी आमची भाऊ बहीण आहे, तर त्यांना अजून तुमचं थोबडं कसलं आहे तर ती सुद्धा आम्ही दावलेलं नाही. हा, तुम्हाला कधी आपलं मा म्हणजे आम्ही म्हणलंच नाही की तुम्ही असं म्हणजे तुमची नावं नाही, तर तुमची नावं बी काय आहे तर ती सुद्धा लोकांना अजून माहिती नाही. कशाला माहिती करून द्यायला लावता? कशाला लोकांना माहिती करून द्यायला लावता नावं? जगाला माहिती झाली नावं तुमची, गावं, फोटो, मग अवघड होऊन बसल व. कशाला माहिती करून द्यायला लावता? त्याच्यामुळं आहे ना कसं आहे, लिमिटमध्ये राहून भाषणं ठोकायची. आम्ही कुणाची नावं घेत नाही. आणि राहिला विषय तर माझ्या नवऱ्याचा, तर माझ्या नवऱ्याचं का कसं आहे, माझ्या नवऱ्याचं सुद्धा नाव घेऊ नका तुम्ही.
आमच्या नवऱ्याचं नाव घेऊ नका, आम्ही कुणाची नावं घेत नाही. आणि मजबुरन मला भाग पाडू नका पुढची ऍक्शन घ्यायला. इज्जतवान लोकांनो, तुमच्या इज्जतीचं चौका चौका झेंडा लावलेला आहे तर हे आम्हाला माहिती आहे. प्रत्येक चौकात तुमचा एक झेंडा आहे इज्जतीचा. कशाला नावं घ्यायला लावता मला? आणि बळच वाट जाऊन खाजवून अवदान आणू नका. हा, तुझी बहीण अशीन, तुझी बहीण तशीन, मी कशी बी असू द्या, मी कशी बी असू द्या, मी तुमच्या दारात नाही येऊन बसलेली किंवा तुम्ही मला पुरवत नाही इथं. बावळाट लोक, उगाच डोकं खायचं, दुसऱ्याची कामं करायची नाही तर. माझं नाव जर परत जर घेचाल तर तुमचं नाव येईल मोर महाराष्ट्रात. फेमस करन मी, सत्य आहे लाईट आली, नाव फेमस करन. तुमची नावं काय आहेत ना ती फेमस करायला मला टाइम नाही लागायचा. त्याच्यामुळं आमची नावं घेऊ नका ऑफलाईन, आम्ही पण हाय ऑनलाईन. ऑनलाईन नावं घेईन मी. आजकाल ऑनलाईनला मार्केट जास्त आहे, ऑफलाईनला नाही. कळलं ना? तर खरं तर भाऊ बहिणीनं मला मी सोडूनच देणार होती बरं का, पण माझी टूप दोन दिवस झालं मला जसं कळालंय ना, दोन तीन दिवस झालं तशी माझी टूप पेटलेली आहे. आणि आमच्या बहिणीला सवय आहे हो का, असल्या बावळाट लोकांचं आहे ना झाकून लपून ठेवायचं आणि जी सत्य आहे ना त्याला खोट्यात काढायचं. आणि परत आहे ना आता महाग तीच त्याच त्याच दिराचं गुणगान करत होती, बाई माझा दीर लय खूप चांगला, खूप चांगला, माझी सासरची माणसं खूपच चांगली, किती खूप चांगली येत, मागणं टॉर्चर करते ती या, आणि खूप चांगली इकडं आमचा ढिंडोरा चाललाय, ही खूप चांगली, ह्या खूप चांगल्यांचं आपण झाकून जेवढं ठेवल ना तेवढं खूप चांगलं टॉर्चर करतं. म्हणून कोणत्याही खूप चांगल्याचं मी तर दडवून ठेवत नाही, झाकून ठेवत नाही. म्हणून मी जगाच्या नजरेत वाईट ठरती, पण मला फरक पडत नाही. मी कुणाच्या नजरेत चांगली आहे, कुणाच्या नजरेत वाईट आहे, मला फरक पडत नाही. आणि राहिली गोष्ट तर यवगीताच्या सासरच्या माणसांची आम्ही नावं पण घेत नाही कधी, आणि मला घ्यायला मजबूर करू नका, बास माझं एवढंच सांगणं आहे.
मला घ्यायला मजबूर करू नका. अजूनपर्यंत महाराष्ट्रात कुणालाही तुमचं नाव माहीत नाही, पण जर लय ओव्हर व्हायला लागलं ना तर फेमस होईल नाव, म्हणून सांगती. माझ्या नाचण्यानं तुम तुम्हाला काय फरक पाडून घ्यायची गरज नाही. मी नाचली, माझी मी नाचन. माझा नवरा आहे, चार माणसात लग्न लावून आणलेला, त्याच्यावर मी नाचन गाईन काही करन. तुम्ही कोण सांगणार? आणि माझ्या नवऱ्याला नावं ठेवणार बी तुम्ही कोण माकडं? तुमचं तुम्ही बघा ना, तुमच्या घरात आम्ही वाकून बघा येतो का तुम्ही काय करता, कुणाच्या बोकांडी बसता, कुणाच्या काय करता? आम्ही विचाराय आलोय का कधी आतापर्यंत? हा, मग आमच्यावर तुमचा काय अधिकार पोचतोय? आमचं जीवन आहे, आमच्या पद्धतीनं आम्ही जगन, आम्हाला कसं जगायचंय ती तुम तुम्ही तुमचे जीवन जगा ना. आमच्या जीवनावर काय तुमची पाबंदी आहे का? म्हणजे तुमचं काय करार केलाय काय आमच्या जिंदगीवर? आम्ही कशी जिंदगी जगायची ही तुम्हीच सांगणार आम्हाला आता. हा, इज्जतवान लोक, चौका चौका झेंड लावलेलं तुमचं इज्जतीचं, इज्जतवान लोक. सांगितलं नाही माणसाल परत, म्हणून सांगून ठेवती या, कळलं ना? मी कुणाची नावं घेत नाही आणि मला नावं घ्यायला कुणाची मजबूर करू नका. बस एवढंच बोलन मी. उगाच आपलं डोकं खायची कामं करायची. तुझ्या बहिणीला असं झालं आणि तुझ्या बहिणीला, बहीण नाही तुमच्या दारात येऊन बसत, कळलं का? मेंटल लोक डोकं खायची कामं करते ती.